एका विद्यार्थ्याला एका संख्येला 12ने गुणायला सांगितले होते. चुकून त्याने त्या संख्येला 21ने गुणले. ह्याने त्याचे उत्तर बरोबर उत्तरापेक्षा 63ने जास्त आले. तर ज्या संख्येला गुणायचे होते ती संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर बघा काय दिलेलं आहे की एका विद्यार्थ्याला एका संख्येला गुणायचं होतं. आपल्याला माहिती नाही संख्या कोणती आहे, तर आपण काय मानणार, एक्स मानायची. ती संख्या मानली आपण एक्स. आता कशाने गुणायचं होतं एक्सला, तर एक्सने गुणायचं होतं 12ला. म्हणजे ॲक्च्युअल उत्तर किती आलं असतं, 12. म्हणजे हे खरं उत्तर होतं. आता चुकीचं उत्तर काय आलेलं आहे, चुकून कितीने गुणलं त्याने, 21ने गुणलं. हे चुकीचं उत्तर आहे कारण की गुणाकार झालेला आहे. ठीक आहे, चुकीचं उत्तर आहे. तर हे बरोबर उत्तरापेक्षा कितीने जास्त आहे, तर 21x हे बरोबर उत्तर, खरं उत्तर किंवा बरोबर उत्तर बरोबर उत्तरापेक्षा कितीने जास्त आहे, तर 12x याच्यातून वजा केले तर किती येतील, 9x. तर हे कितीने जास्त आहे, म्हणजे हे 9xने जास्त आहे. हा जो 21x आहे हा 9xने जास्त आहे, पण गणितात काय म्हटलं की हा 9x नसून किती आहे, त्या बरोबर उत्तरापेक्षा 63ने जास्त आहे. ह्या बरोबर उत्तरापेक्षा 21x चुकीचं उत्तर हे 9xने जास्त नसून 63ने जास्त आहे. तर तुम्हाला विचारलं की ती संख्या कोणती, तर 63 भागीला हा गुणाकारात असतो इकडे 9, हा इकडून उचलला तिकडे पाठवला, हा भागाकारात जातो, भागीला 9, 9 1 9, 9 7 63. तर 1 बरोबर किती येणार आहे, तर 7 येणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचं काही डाऊट असतील तर आपले काही प्रश्न असतील तर आपला हा QR code आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता किंवा @ganitachganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा, माझं मॅथ्स यूट्यूब चॅनल सापडेल तुम्हाला, सॉरी टेलिग्राम चॅनल सापडेल. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. म्हणजे इथे तुम्हाला एक मी सिंगल सिंगल गणित सांगतो, पण तुम्हाला एखादा चॅप्टर जर डिटेलमध्ये शिकायचा असेल त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत, कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहे, त्यासाठी हा QR code scan करा की त्यामध्ये तुम्हाला कळेल की त्यामध्ये कोणते आहेत व्हिडिओज. आणि व्हॉट्सॲप चॅनलसाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.